News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
गणेशनगरमध्ये ‘मौत का स्पॉट' आता होणार सुरक्षित, नळकांडे यांच्या पुढाकाराने हलली यंत्रणा! स्पीड ब्रेकरची गरज अखेर मान्य, नळकांडे यांच्या मागणीला यश. नगर कल्याण महामार्गावरील गणेशनगर परिसरातील रहिवाशांसाठी दिलासादायक बातमी. या महामार्गावर रेल्वे उड्डाणपुलाच्या पायथ्याशी नेहमीच वाहनांचा प्रचंड वेग आणि त्यामुळे होणारे अपघात हे गंभीर संकट बनले आहे. अनेक निष्पाप जीवांना या वेगवान वाहनांच्या धडकेत आपला जीव गमवावा लागला आहे. हीच दखल घेत माजी नगरसेवक श्याम आप्पा नळकांडे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे ठोस पाठपुरावा करत या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची जोरदार मागणी केली. पुलावरून वेगात येणारी वाहने आणि अचानक महामार्गावर येणारे नागरिक हा जीवघेणा संगम यापुढे टळावा यासाठी हा पुढाकार घेतला जात आहे. नळकांडे यांच्या मागणीला प्रतिसाद देत राष्ट्रीय महामार्ग विभागाने लवकरच गतिरोधक बसवण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे गणेशनगर भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसातच या ठिकाणी गतिरोधक बसल्यास हा भाग अपघातमुक्त होण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल ठरेल, असे चित्र आता स्पष्ट होत आहे.
मागील हप्त्यामध्ये शिवसेनेच्या वतीने सीना नदीच्या पुलासंदर्भात जे पत्र दिलं होतं, त्या पत्राचं गांभीर्य ओळखून पुणे ब्रँचचे विभक्ती साहेब या ठिकाणी स्वतः व्हिजिटला आलेत. त्यांचे सर्व पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी व्हिजिटला आलेत. व्हिजिट केल्यानंतर सदर या ठेकेदाराला त्यांनी कामाच्या सूचना दिल्यात आणि दर महिन्याला एक बैठक घेऊन त्या कामाचं नियोजन त्या ठिकाणी करणार आहेत. खऱ्या अर्थाने त्यांनी या ठिकाणी या पुलाचं गांभीर्य ओळखलं आणि त्यांनी लवकरच मिटिंग लावली. दर महिन्याला ह्या मिटिंगचा एक ह्या पुलासंदर्भात एक आढावा होईल आणि त्याच्यानंतर पुढचा निर्णय होईल. आणि आताच मी विभक्ती साहेबाला विचारलं, साहेबाला सांगितलं की हा ज्या रोडचं जे काम चालू आहे रेन वॉटरचं आणि पुढच्या उड्डाण पुलाचं, त्या गणेशनगर आणि उड्डाण पुलाच्या कॉर्नरला आत्ताच रोड झाल्यामुळं गाड्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पीडमध्ये या ठिकाणी येत आहेत. त्या गणेशनगर भागातील उड्डाण पुला शेजारी एक स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. आता यानंतर आम्ही सर्व अधिकारींना घेऊन त्या स्पॉटवर जाणार आहोत. त्या ठिकाणी सुद्धा आतापर्यंत 13-14 अपघात झालेले आहेत. पुढील अनर्थ टाळावा यासाठी आम्ही आता सदर अधिकाऱ्यांच्या कानावर घालणार आहोत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की त्या ठिकाणी एक स्पीड ब्रेकर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बसवणार आहोत. पुला संदर्भामध्ये त्यांनी आता सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यात की या 6 महिन्याच्या आत हा पूल तयार करतो असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि नाही दिल्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने शिवसेनेच्या पद्धतीने आंदोलन करणार आहोत. पण त्यांनी आता शब्द दिला की आंदोलन करायची वेळ येणार नाही.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.